तर झाला असं दोन तीन दिवस झाले व्हिडिओ करून ठेवला आणि आज टाकावं उद्या टाकावं म्हणून आज हा ठीक आहे म्हणून चला एडिट केला आणि टाकला. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी, रस्सा भाजी. पाहुणे आल्यावर बरेच आपल्याला प्रश्न पडतो की काय करावं काय करावं, तर ही अशी बटाट्याची भाजी करून बघा, नक्की आवडेल. तर बटाटे इथं छान साल काढून कट करून घेतले. त्यानंतर तेल गरम केले का कढईमध्ये आणि छान असे हे खरपूस ब्राऊन कलरचे होजेपर्यंत बटाटे हे छान फ्राय करून घेतलेत. तर चार ते पाच मिनिट लागतात, जास्त वेळ नाही लागत. त्यानंतर ब वाटाणेसुद्धा भिजवलेले होते, तर चला म्हणलं हे पण यूज करावं याच्यामध्ये. तर हे भाजी एकदा करून बघा आणि मटणालाही मागे टाकेल किंवा चिकन वगैरे असं हे जे काही बनवत असाल तर एकदा ही ट्राय करून बघा, नक्की आवडेल. तर बटाटे हे छान आपले फ्राय झालेले आहेत. तर आता मी हे काढून घेते आणि सेम तीच कढई घेते. तर इथे बघू शकता किती छान बटाटे आपले खरपूस कलरवर भाजून झालेले आहेत. तर बटाटे काढून झाले, सेम तीच कढई घेतली, थोडंसं तेल ॲड केलं. तर त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी, ती छान तडतडली की जिरं टाकलेलं आहे. तर जिरं देखील छान तेलामध्ये तडतडू दिलं. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. इथं तुम्ही तेजपत्ता वगैरे ते पण घेऊ शकता, खडे मसाले ते पण टाकले तरी काही हरकत नाही, छान चव लागेल. तर त्यानंतर घेतलेला आहे एक कांदा कट करून, तर तो कांदा देखील छान तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे. लाईट गुलाबी कलर आला आणि त्यानंतर त्यामध्ये मी त्यामध्ये वाटण टाकलेलं आहे. तर हे वाटण आहे कांदा, टोमॅटो, खोबरं, त्याचबरोबर आलं लसण, कोथिंबीरच्या काड्या, तर ह्या याची पेस्ट आहे ही बनवलेली. तर पूर्ण कांदा वगैरे ते भाजून घेऊन नंतर त्याची पेस्ट केली. तर ती दोन ते तीन चमचे पेस्ट इथं वापरत आहे. तर ही पेस्ट देखील छान कलर सो तेल सोडजेपर्यंत छान भाजून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये खडे म त्यानंतर त्यात मसाले ॲड करायचे आहेत. तुमच्या आवडीनं तुम्ही जे काही घरात असेल ते टाका. तर इथं मी टाकत आहे लाल तिखट टाकत आहे. त्यानंतर अंबारीचा कांदा लसूण मसाला टाकत आहे. गरम मसाला देखील वापरलेला आहे, धन्याची पावडर.
तर हे देखील इथं मी टाकली, हळद टाकली त्यानंतर आणि मीठ, तर हे चवीपुरतं टाकायचं आहे. तर इथं छान सगळं एकजीव करून घेतलं. तर त्यानंतर काळा मसाला देखील टाकला, हा घरी वाटलेला काळा मसाला आहे. तर सगळं एकजीव करून घेते आणि मसाले बुडाला लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं, जेणेकरून भाजीची चव ही छान लागते आणि उकळीही लवकर फुटते. त्यामुळे गरम पाण्याचा वापर करायचा आणि तर्री देखील भाजीला खूप छान येते. तर इथं बघा गरम पाणी थोडंसं ॲड केलं तर जे मसाले जे आहेत ते पूर्ण तेल सोडजेपर्यंत भाजून घ्यायचे. तर आपलं हे जे किचन क्वीन श्रद्धा हे यूट्यूब चॅनल नवीन आहे, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर बघा इथं भा मसाले आपले जे काही होते ते भाजून झाले. त्यानंतर इथं मीठ घातलेलं आहे. तर आता इथं आपण जे काही तळून घेतलेले बटाटे होते ते टाकायचे आहेत आणि त्यानंतर वाटाणे टाकायचे आहेत. तर इथं बघू शकता वाटाणे देखील मी टाकले, तुम्हाला आवडतील तसे वाटाणे टाका, जेवढे टाकायचे तेवढे. तर सगळं एकजीव करून एक दोन मिनटं असंच वाफून घ्यायचं आहे बटाटे आणि वाटाणे. तर हे वाटाणे मी रात्रभर भिजत ठेवले होते, त्यानंतर धुवून स्वच्छ असे भाजीत वापरलेले आहेत. शिटी वगैरे काही कुकरची काढून घेतलेली नाही. तर इथं बघा इथं कसुरी मेथी देखील मी त्याच्यामध्ये ॲड केली थोडीशी. तर माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी इथं कसुरी मेथी टाकली. तर कसुरी मेथी आधीही छान तव्यावर भाजून घ्यायची, त्यानंतर हातामध्ये क्रश करून त्यामध्ये ॲड करायची. तर इथं झाकून ठेवलेलं आहे दोन तीन मिनटं आणि त्यानंतर आता मी पाणी ॲड करते आहे गरम. तर इथं बघू शकता किती छान, जर तुम्हाला अशी आवडत असेल तर तुम्ही असे देखील खाऊ शकता, पण मला रस्सा भाजी बनवायची त्यामुळे मी याच्यात पाणी ॲड करते. तर पाणी बघा जेवढं तुम्हाला लागेल तेवढं टाकायचं. तर आम्ही इथं दोनच माणसं आहोत, त्यानुसार मी इथं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. तर याला छान अशी उकळी फुटू द्यायची. तर इथं परत एकदा कसुरी मेथी मी ॲड केलेली आहे. तर भाजीला छान उकळी फुटली. थोड्या वेळाने थंड जर झाली तर गरम गरम सर्व करा, नाही तर थोड्या वेळाने सर्व जर केली तर ती अजून आळून येईल. तर इथं बघू शकता भाजी ही आपली छान झालेली आहे. बटाटे तर आधी फ्राय केलेले होते, त्यामुळे गरम पाण्यात उकळी काढल्याने ते लवकर शिजलेले आहेत. तर इथं बघा थोड्या वेळाने भाजी किती छान आळून आलेली आहे.
तर इथं मी सर्व करत आहे. तर ही आत्ता अशी पातळ वाटत असली तरी थोड्या वेळाने ती छान. तर एकदा ही भाजी ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनेलवर जर नवीन असाल लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन दाबा. तर इथं तर्री देखील किती छान आलेली आहे.